चंद्रमुखी म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री amruta khanvilkar ही सोशल मीडियावर बरीच ऍक्टिव्ह असते. फारच क्वचित वेळा ती आपला पती हिमांशू सोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करते. himanshu malhotra हा देखील अभिनेता आणि प्रोड्युसर असून त्याने हिंदी मालिकांमध्ये काम केले आहे हे आपण जाणतो. लग्न झाल्यापासूनच हे दोघे वेगळे राहतात. याचं कारण म्हणजे या दोघांची कामं. अमृता तिच्या आईसोबत मुंबईला राहते कारण ती मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करते, तर हिमांशू हा त्याच्या आईवडिलांसोबत दिल्लीला राहतो. यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं असल्याची चर्चा सोशल मीडियावर अनेकदा होत असते. त्यानंतर पुन्हा एकदा आता या गोष्टींना पेव फुटलंय. यामागचं कारण म्हणजे हिमांशूने दिलेली मुलाखत. हिमांशूने एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की अमृताने त्याला अनफॉलो केलं, एवढंच नाही तर त्याचा नंबरही ब्लॉक केला. त्यामागचं कारण फक्त एवढंच होतं की हिमांशू शूटिंगमध्ये होता आणि अमृताला काहीतरी सांगायचं होतं, यासाठी तिनं कॉल केला होता. हिमांशूने तिला कामात आहे सांगून फोन ठेवला आणि त्याच्यामुळे ती चिडली आणि तिनं हिमांशूला अनफॉलो केलं आणि त्याचा नंबर ब्लॉक केला. रात्रभर हिमांशू तिला कॉल करत राहिला. सकाळी उठल्यावर अमृताला आपली चूक लक्षात आली आणि तिनं हिमांशूला अनब्लॉक केलं. त्यावेळी तिला आपण हे खूपच बालिशपणे वागल्याचं वाटलं. गैरसमज करून घेऊ नका. हिमांशूने हा सांगितलेला किस्सा फारच जुना आहे. ही घटना जवळजवळ सहा वर्ष जुनी आहे. दोन हजार पंधराला हे लग्नबंधनात अडकले होते. यावर्षी त्यांच्या लग्नाला दहा वर्ष होत आहेत. पण सहा वर्षापूर्वी अमृताने जे केलं त्यामुळे सोशल मीडियावर अमृता आणि हिमांशूचा घटस्फोट होत आहेत, ते वेगळे होत आहेत अशा बातम्या व्हायरल झाल्या होत्या. त्यावर प्रश्न विचारत असताना हिमांशूने एका मुलाखतीत हा किस्सा शेअर केला. काही महिन्यांपूर्वीच अमृतानं नवीन घर घेतलं होतं, त्यावेळी हिमांशू दिसला नाही. त्यावेळीही अशाच चर्चांना पेव फुटलं होतं. पण मग अमृताने पूर्ण व्हिडिओ शेअर केला ज्यामध्ये हिमांशू दिसत होता. हा व्हिडिओ शेअर करत अमृतानं नेटिझन्सचं तोंड बंद केलं होतं. हिमांशूने अमृताने एकत्र नच बलियेचा सीझन देखील जिंकला आहे. या दोघांचं love मॅरेज झालं होतं. हे दोघं एका रियालिटी शोमध्येच भेटले होते. तर मग तुम्हाला amruta khanvilkar आवडते का? अमृता खानविलकरची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.